घडीची मोठी बातमी मढी मध्ये ढगफुटी सर्व रस्ते बंद भाविकांनी मढी आणि मायंबाकडे येऊ नये मढी देवस्थानचे आवाहन सर्व भाविकांना आणि गावकऱ्यांना आवाहन करण्यात आहे की पंधरा तारखेला मढी मध्ये ढगफुटी झाली होती त्यामुळे सर्व रस्ते वाहून गेले आहेत आणि आजही पाच वाजल्यापासून मुसळधार पाऊस सुरू आहे पैठणचे दोन भाविक आता वाहून गेले होते मात्र त्यांना गावकऱ्यांनी वाचवले त्यांची मोटरसायकल वाहून गेली आहे शिरापूर रस्त्यालाही एक जण वाहून गेला आहे तरी उद्या अमावस्या असल्यामुळे कानिप प्रचंड गर्दी असते त्यामुळे ना सर्व नाथ भक्तांना आवाहन करण्यात येते की कडी मध्ये येऊ नये जोरदार पाऊस या ठिकाणी सुरू आहे आणि गर्भगिरीच्या पर्वतरांगा या प्रचंड उत्तराच्या असल्यामुळे पाण्याला प्रचंड वेग आहे दोन फुटांचे पाणी गाडीला वाहून नेऊ शकते आणि म्हणून साईड पट्ट्या वाहून गेलेल्या आहेत पाण्यामुळे त्याचा अंदाज येत नाही अंधाराचं साम्राज्य पूर्ण मढीमध्ये आहे तरी कृपया आपणास विनंती आहे की आपण गावकऱ्यांना व कानिपनाथ देवस्थानला सहकार्य करावं कृपा करून मडी मध्ये येऊ नये किंवा आला असाल तर पाण्यामध्ये कृपया प्रवास करू नये सुरक्षित स्थळी आपण राहावं असं आवाहन मढी देवस्थानच्या वतीने करण्यात आलं आहे दरम्यान या ठिकाणी प्रशासनाची कुठलीही मदत आतापर्यंत पोहोचलेली नाही त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी मदत कार्य सुरू करावं असं देखील आवाहन करण्यात येत आहे मढीमध्ये झालेल्या ढकपुठीमुळे सर्व रस्ते वाहून गेलेले आहेत गावामध्ये एकदम भीतीचं वातावरण आहे आतापर्यंत आता प्रशासनाची कुठलीही मदत मढी गावापर्यंत पोहोचलेली नाही तरी सर्व गावकऱ्यांनी आपली आपली सुरक्षा सुरक्षित ठिकाणी आपल्या ठिकाणी स्थलांतरित करावं ही सर्वांना विनंती